जय शिवराय मित्रांनो, लाडकी बहीण योजना सुरू झाली आहे मित्रांनो. तर त्यासाठी खूप सारे लोक धावपळ करत आहे. तर तो फॉर्म घरबसल्या कसा भरायचा तर ते एवढीच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत व ते ॲप नवीन अपडेट झाले आहे, तर त्याची नवीन पद्धत आहे आलेली आहे. तर ती ऑनलाईन पद्धतीने आपण तो फॉर्म कसा ऑनलाईन भरू शकतो तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहा. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअर यायचं आहे मित्रांनो. प्ले स्टोअरवर क्लिक करा. प्ले स्टोअरवर क्लिक करा. प्ले स्टोअरवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तुम्हाला इथे वरच्या साईडला सर्च बार दिसेल, त्यामध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे नारी शक्ती. नारी शक्ती सर्च करा मित्रांनो. नारी शक्ती हे सर्च केल्यानंतर तुम्ही इथे तुम्हाला इथे सजेस्ट पण होईल मित्रांनो खूप सारे ॲप. तर तुम्हाला त्याच्यामध्ये नारी शक्ती हे ॲपच इन्स्टॉल करायचं मित्रांनो. तर मित्रांनो इथे पाहू शकता नारी शक्ती हे ॲप इथे पाहू शकता, तुम्हाला असं त्याचा लोगो आहे, तर हा लोगो पाहून घ्या. हेच तुम्हाला इन्स्टॉल करायचा आहे. माझ्या इथे इन्स्टॉल आहे तर मी डायरेक्ट ओपन करतो. तर ओपन केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस ओपन होईल मित्रांनो. अशा प्रकारे इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्ही इथे वाचू शकता. इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे तुम्हाला स्किप करायचं असेल तर स्किप करा किंवा पुढे पुढे बटनावर क्लिक करून तुम्ही इथे डन करू शकता मित्रांनो. डन केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तुम्हाला इथे तुमचा लॉग इन विचारलेला आहे, तरी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा मित्रांनो. मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता इथे एक्सेप्ट करायचं आहे मित्रांनो. एक्सेप्ट सगळ्या कंडिशन एक्सेप्ट करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो व्यवस्थितरित्या पाहून घ्यायचं आहे, तिथे आपलं काय काय परमिशन विचारलेलं आहे, इथे परमिशन द्यायचे आहे. आणि त्यानंतर इथे खाली स्वीकारले असं लिहिलं आहे, तर त्या स्वीकारल्यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक करा आणि ते अलावर क्लिक करा. अलाव केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे तुमची प्रोफाईल असेल तर इथे प्रोफाईल व्यवस्थितरित्या भरून घ्यायची मित्रांनो. प्रोफाईल भरल्याच्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे तुम्हाला अपडेट करायचं पण ऑप्शन आहे. तर त्यानंतर इथे मेन होमवर यायचं आहे. होमवर आल्याच्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व महिलांच्या योजना व केलेले अर्ज इथे दिसेल मित्रांनो. त्या सर्वात पहिले तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या लोकेशनला परमिशन द्यायची आहे मित्रांनो. परमिशन दिल्याच्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला इथे तुमचं संपूर्ण नाव जसं आधार कार्डवर आहे तसं लिहायचं आहे मित्रांनो. ते लिहून घ्या मित्रांनो. व्यवस्थितरित्या तुम्हाला ते आहे टाईप करून घ्यायचं आहे. टाईप केल्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या पतीचे नाव टाकायचे आहे. तुमचं कधी लग्न झालेलं नसेल तर तुम्ही वडिलाचं पण टाकू शकता मित्रांनो. इथे वडिलाचं पण ऑप्शन दिलेलं आहे मित्रांनो. तर इथे मित्रांनो तुमच्या पतीचे असेल तर पतीचे टाका आणि वडिलाचे तुमचं लग्न झालेलं नसेल तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या वडिलाचं टाकू शकता मित्रांनो. त्यानंतर तुमच्या इथे लग्नापूर्वीचे नाव टाकायचे आहे. तर तुमचं लग्न झालेलं असेल तर तुम्ही लग्नाच्या पूर्वीचे नाव पण टाकू शकता व आत लग्न झालेलं नसेल तर तुम्ही वडिलाचेच नाव टाकायचे आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख जी आहे ती जन्मतारीख व्यवस्थितरित्या तुम्हाला तिथे सिलेक्ट करून घ्यायची आहे मित्रांनो. तर व्यवस्थितरित्या ती सिलेक्ट करून घ्या मित्रांनो आणि ती इथे ओके बटनावर क्लिक करून तुम्ही सिलेक्ट झाली आहे इथे पाहू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो, इथे विचारलेलं आहे अर्जदाराचा पत्ता आधार कार्ड प्रमाणे आणि इतर माहिती. तर आधार कार्डवर जसा पत्ता आहे तसाच तुम्हाला इथे तुमचा पत्ता द्यायचा आहे मित्रांनो. तर इथे तुम्ही बॅक साईडला तुमच्या आधार कार्डच्या बॅक साईडला तुमचा पत्ता व्यवस्थितरित्या लिहिलेला असतो मित्रांनो, तो पाहून तुम्ही व्यवस्थितरित्या भरू शकता मित्रांनो. तर व्यवस्थितरित्या ते तुमचा पत्ता टाईप द्यायचा आहे. त्यानंतर इथे तुमचा जिल्हा निवडायचा आहे मित्रांनो. तर इथे सर्व जिल्हे दाखवले आहे, तर त्यामध्ये तुमचा कोणता जिल्हा आहे तर तो व्यवस्थितरित्या पाहून घ्यायचा आहे आणि तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे मित्रांनो. तर व्यवस्थितरित्या तुमचा जिल्हा निवडून घ्या मित्रांनो. जिल्हा निवडल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, तुम्हाला इथे तालुका विचारलेला आहे मित्रांनो. इथे तालुका पाहू शकता, इथे संपूर्ण तालुका दाखवलेला आहे. तर यामध्ये तुमचा जो पण तालुका आहे तो तालुकावर क्लिक करायचा मित्रांनो. इथे तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुमचं इथे गाव विचारलेलं आहे मित्रांनो. तर व्यवस्थितरित्या तुमच्या गावाचं नाव जसं आधार कार्डवर आहे तसंच तुम्हाला गावाचं नाव टाकायचं आहे मित्रांनो. तर व्यवस्थितरित्या गावाचं नाव टाकून घ्या व तुमची ग्रामपंचायत, नगरपंचायत जी पण असेल तर ती व्यवस्थित इथे टाकून घ्यायची मित्रांनो. तर ती टाकून घ्या. तर मित्रांनो, ते व्यवस्थित टाकल्यानंतर तुम्हाला इथे खाली विचारलेलं आहे पिनकोड. तर व्यवस्थित तुमच्या आधार कार्डवर तुमचा 6 अंकी पिनकोड असेल तुमच्या त्या ॲड्रेसचा, तर तो पिनकोड इथे टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचा इथे जो पण मोबाईल नंबर चालू आहे तर तोच मोबाईल नंबर टाकायचा आहे मित्रांनो. तर तो चालू असेल तरच तिथे मोबाईल नंबर टाका, म्हणजे त्यावर एक OTP जाणार आहे, तर तो OTP तुम्हाला मिळेल मित्रांनो. त्यानंतर तुमचा इथे आधार नंबर व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, इथे विचारलेलं आहे की तुम्ही शासकीय इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेचा लाभ घेतलेला आहे का? घेतलेला असेल, तुम्हाला कधी पगार चालू असेल तर तुम्हाला होय करायचं आहे, नसेल तर तुम्ही नाही करू शकता मित्रांनो. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता वैवाहिक स्थिती विचारलेली आहे, तर तुम्ही अविवाहित आहे की विवाहित आहे किंवा घटस्फोटी आहे, इथे सर्व काय दिलेलं आहे मित्रांनो. तर व्यवस्थित तुम्हाला ते सिलेक्ट करून घ्यायचं मित्रांनो, ते सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, तुमच्या इथे विचारलेलं आहे की तुम्ही जन्म परराष्ट्रात होईल आहे का, तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर कधी तुमचा जन्म झाला असेल तर तुम्ही इथे होय करायचा असेल आहे, आणि तुम्ही कधी महाराष्ट्रामध्ये जन्मला असेल तर तुम्ही नाही करायचं आहे मित्रांनो. तर व्यवस्थित तुम्ही ते पाहू शकता, इथे अर्जदाराचे खाते असलेले बँकेचे तपशील लिहायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, तुमच्या बँकेचे संपूर्ण नाव जे या बँकेचे नाव आहे तर ते व्यवस्थित टाकायचे आहे मित्रांनो. त्यानंतर तुमच्या इथे बँकेचे नाव टाकल्यानंतर त्यानंतर बँक खातेदाराचे नाव टाकायचे आहे. जसं तुमच्या बँक खात्यावर जसं स्पेलिंग आहे तसं व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे व त्यानंतर बँकेचा अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचं इथे IFSC code व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे व इथे विचारलेलं आहे तुमचे आधार कार्ड बँकेशी संलग्न आहे का, तर तुमचं बँकेशी लिंक असेल तर होय करायचं आहे आणि नसेल तर नाही करायचं आहे. तर तो व्यवस्थित तुम्हाला इथे सांगाय होय किंवा नाही हे चॉईस करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुमच्या इथे पाहू शकता तुमच्या इथे आधार कार्ड अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुमच्या इथे आदिवासी किंवा जन्मपत्र किंवा शाळा सोडवायचा दाखला असेल तर शाळा सोडवायचा दाखला अपलोड करा, नाही तर तुमच्या इथे मतदान कार्ड पण अपलोड करू शकता मित्रांनो. त्यानंतर इथे खाली पाहू शकता तुमचं पिवळं राशन कार्ड असेल तर पिवळं राशन कार्ड अपलोड करायचं आहे मित्रांनो, किंवा उत्पन्नाचा दाखला पण अपलोड करू शकता.
त्यानंतर इथे अर्जदाराचे हमीपत्र, तर हमीपत्र कसं डाउनलोड करायचं तर ते आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तर त्यावरून तुम्ही तो हमीपत्र डाउनलोड करू शकता. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता बँक पासबुक, बँक पासबुक पण अपलोड करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर बँक पासबुक अपलोड केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता महिलेचा जन्म प्रमाणपत्र असेल तर जन्मपत्र पण इथे अपलोड करू शकता किंवा परराष्ट्रात असेल तर ते पण अपलोड करू शकता. त्यानंतर इथे एक लाईव्ह फोटो काढायचा आहे मित्रांनो, तो लाईव्ह फोटो काढा. त्यानंतर इथे संपूर्ण डिटेल चेक करून घ्यायची आहे. एक्सेप्ट केल्यानंतर तर व्यवस्थित तुम्हाला इथे तुमचे डॉक्युमेंट व तुमची संपूर्ण माहिती जेवढी पण भरली होती तर ती इथे दिसेल मित्रांनो. त्यानंतर इथे सबमिटवर क्लिक करायचं आहे, तिथे OTP टाकायचा मित्रांनो. OTP टाकल्यानंतर इथे व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता अशा प्रकारे तुमचा फॉर्म हा सबमिट होईल मित्रांनो. आणि तिथे तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला इथे तुमच्या फॉर्मचं स्टेटस दिसेल मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता ते हमीपत्र कसं डाउनलोड करायचं. तर मित्रांनो महिला योजना यावर क्लिक करून तुम्ही योजनेचे PDF पण डाउनलोड करू शकता व हमीपत्र पण डाउनलोड करू शकता. तर इथे दोन्ही पण दिले आहे, तर तुम्ही ते डाउनलोडवर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे हे हमीपत्र आहे. तर मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज, तर मित्रांनो अर्जदाराचे हमीपत्र, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे काय लिहिलं आहे आणि त्यापुढे बॉक्स दिला आहे मित्रांनो. तर इथे तुम्हाला इथे सर्व बॉक्समध्ये राईटची खूण करायची आहे व तुम्ही कधी तुमच्याकडे फोर व्हीलर असेल किंवा तुम्ही पेन्शनधारक असेल तर किंवा तुमच्याकडे 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्ही इथे चुकीची फुली करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो इथे तुम्हाला इथे अर्जदाराची सही घ्यायची आहे मित्रांनो, तर व्यवस्थित इथे सही करायची आहे. त्यानंतर इथे स्थळ लिहायचं आहे, त्यानंतर इथे दिनांक टाकायचा आहे व इथे खाली नोट दिलेला आहे. इथे नोटमध्ये असं लिहिलं आहे की अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर SMSद्वारे कळवण्यात येईल. तर मित्रांनो अशा प्रकारे हे हमीपत्र आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण या योजनेचा लाभ घेऊ शकतो मित्रांनो आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर येत असतात, तर त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल दाबायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.